Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
साताऱ्यात आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा आज वाढदिवस साजरा होत आहे. या निमित्ताने विविध स्तरातून त्यांना शुभेच्छा दिल्या जात असताना खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांनी सुरुची या ठिकाणी आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची भेट घेतलेली आहे. यावेळी त्यांनी शाल आणि बुके देऊन त्यांच्या वाढदिवसादिवशी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. यावेळी ते म्हणाले, माझं कधी काही चुकलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, असं म्हणत खासदार udayanraje भोसले यांनी आमदार शिवेंद्रराजे यांच्या दिलजमाईसाठी प्रयत्न केलेले आहेत. खासदार udayanraje भोसले यांना भाजपनं लवकरात लवकर तिकीट जाहीर करावं अशी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील इच्छा व्यक्त केली आहे.
काय शुभेच्छा द्याल?
शुभेच्छा एवढंच की त्यांनी फार मोठं व्हावं, long life, lots of love, lots of success.
हो संतोषराव, संतोषराव कोणाचाच नको आता. मागे की जरा थोडंसं.
त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे, दिस is not political. कधीतरी आयुष्यात जे असेल आजपर्यंत करत आलो आहे ते करणार. आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे. पण जे जे म्हणून काय करावं लागणार, हे लहानपणाचे फोटो जर बघितले त्यांच्या पायात मी मार खाल्ला काकांचा.
कसं असू दे,
झालं ते आता जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठ झाली आता.
पण एक सांगतो, काय माझ्याकडनं चुकलं असेल आनंद आनंद मी माफी मागणार नाही, पण दिलगिरी व्यक्त करतो. पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, महाराष्ट्राचं बघावं. कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे.
बूम खाली घ्यायची.
आज is become fifty.
तुम्ही किती?
माझं वयाचं काढू नको, कधीतरी आपण हो म्हणाल असू त्या
बसू,
महाराज साहेब,
गोष्टीवर.
सर्टिफिकेट घेऊन
बाबांसाठी एक डायलॉग, डायलॉग एक बाबांसाठी.
हां, बाबांचे फोटो बघितले सगळे, हे ते सगळे, म्हणलं बस. फक्त एकच चुकलं होतं म्हणलं, सगळे असे म्हणलं थोडी स्माईल असते तर बरं झालं असतं. आणि ते हा स्माईल आहे, हा फोटो काढा आणि परत सगळे मी सगळे बॅनर्स लावतो.
बाबा, काय सांगाल तुम्ही?
एक आज महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात. आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं. आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार. आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वरनं पण जो काय असेल तो जाहीर व्हावा, म्हणजे कामाला लागता येईल. कारण अजून तळ्यात मळ्यात, त्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललंय वर मला माहीत नाही. कारण मी मी छोटा मी छोटाच आहे.
माझं काय चाललं नाही, छोटं नाही, आता जरा मोठे माझ्या हाईट हाईट पेक्षा.
मी आपलं सातारा सातारा जावळी सातारा जावळी ते बूट घातल्यामुळे त्यामुळे आपलं सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही. आता लवकर वरनं दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं. आम्ही पक्षाबरोबर आणि त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत.
आणि एक सांगतो तुम्हाला, शिवेंद्रराजे काय जरी बोलले असेल, this is from heart, not today till I die, एवढंच सांगतो.
क्या बात.
चल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.